भारतीय जनता पक्षाचा एक इन-लॉ, त्यांचा साला हा त्याच्यात आहे. श्री समीर वानखेडे यांनी मीडियाला बाईट दिली होती की आम्ही आठ ते दहा लोकांना डिटेन केलेलं आहे. मी दोन दिवसापूर्वी पत्रकार परिषद घेत असताना प्रश्न विचारले होते की एक अधिकारी तो संपूर्ण कारवाईला मॉनिटर करतो, तो असा वेग स्टेटमेंट कसं करू शकतोय? एक तरी आठ लोक असतील किंवा दहा लोक असतील आणि दहा लोक असतील तर दोन लोकांना सोडण्यात आला असेल असं मी मागच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं होतं. त्या बाबतीत उद्या मी पत्रकार परिषद घेणार आहे बारा वाजता सकाळी आणि जे दोन लोकांना सोडण्यात आला त्याच्या बाबतीत व्हिडिओ सकट पुरावे सादर करणार आहे. त्या दोन लोकांमध्ये भारतीय जनता पक्षाचा एक इन-लॉ, त्यांचा साला हा त्याच्यात आहे. बी जे पीच्या कुठल्या नेत्यांच्या बोलण्यावर त्यांना सोडण्यात आला, हे कुणाकुणाशी बोलत होते समीर वानखेडे, हे सगळे प्रश्न निर्माण होत आहे. पण जे त्या दिवशी समीर वानखेडेंनी सांगितलं होतं की आठ ते दहा लोक, याचा अर्थ आहे की दोन लोकांना सोडण्याच्या तयारीत ते होते आणि ते बोलून गेले आणि ते दोन लोक जे आहे त्यांना एन सी पीच्या कार्यालयात दोन बॅग सकट आतमध्ये घेऊन गेले. ते काही तासांनी दोन लोक आल्या आणि सोबत त्यांना घेऊन गेल्या. त्या सगळे व्हिडिओ पुरावे मी उद्या बारा वाजता सादर करणार आहे करणार. तो दोन मधला एक भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचा तो इन-लॉ आहे, त्याचे पुरावे उद्या सादर करू.
सर, कुठेतरी हे सगळं पर्दाफाश जो आहे तो तुम्ही हळूहळू करताय, सगळं काही ओपन होईल त्यासाठी या दोघांना सोडण्यात आलं का किंवा सोडून देण्यात आलं का गुपचूपपणे, असं काय नेमकं?
नाही, आता याचा खुलासा ते करतील. दहा असताना आठ ते दहा का सांगण्यात आला, दोन लोकांना का सोडण्यात आला, त्यांचे समीर वानखेडेचे काय कनेक्शन आहे, भाजपच्या कुठल्या नेत्यांच्या बोलण्यावर त्यांना सोडण्यात आला, हे सगळे प्रश्न उद्या विचारू. पण जे मी बोलतोय त्याच्या बाबतीत उद्या सविस्तर पत्रकार परिषद बारा वाजता ठेवलेली आहे. आपल्या सर्वांना व्हिडिओ सकट देणार आहे. तो नेता हाय प्रोफाईल आहे, आणि त्यांच्या बाबतीत माहिती उद्या देऊ. मला काय, मीच करणार आहे, माझीच लोक आहे, माझ्या माध्यमातून होते. आता त्यांच्या बाबतीत तक्रार करण्यात काही अर्थ नाही. काही या पद्धतीने बाहेरची लोक हाय प्रोफाईल हे सगळे आरोपींना हँडल करताय. N C N D P एसच्या ॲक्टमध्ये हे सगळं गुन्हा आहे. असा सगळा पुरावे समोर येऊनही कुठल्या कारवाई होत नाही. तक्रार करणं हा आमचा उद्योग नाही. आम्ही जनतेच्या समोर विषय आणतो. यांचा काय आहे चिठ्ठा, कुठल्या पद्धतीने बेकायदेशीरपणाने कामं सुरू आहे ते जनतेच्या समोर आणू. यांना कितीही समोर लोकांच्या आले ते सांगताय कोर्टात जा, कोर्टात जा. म्हणजे भाजपची स्ट्रॅटेजीच आहे की कोर्टात पाठवून द्यायचा आणि मग त्याचा ही कुठलीही कारवाई करा, कोणी कोणाला भेटो काय. असे भाजपचे एजंट, भाजपच्या यंत्रणेचा गैरवापर हे करण्याचे उदाहरणं समोर येत आहे. पण त्यांना कळलं पाहिजे कोणी कोणाला घाबरत नाही. जितका तुम्ही हे सगळं करणार आहे तितका ताकदीने महाराष्ट्राची जनता आमच्यासोबत उभी राहणार आहे आणि आम्ही प्रत्येक विषयाला समोर जाण्याची आमची तयारी आहे.